मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत कुडाळ तालुक्यातील पणंदूर ग्रामपंचायत यांच्या वतीने दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर बचत गटाचे विक्री स्टॉल लावण्यात आले.
आज आमच्या ग्रामपंचायत पणदूरच्या वतीने आम्ही बचत गटांसाठी एक उपक्रम सुरू केला आहे. Maharashtra मुख्यमंत्री पंचायत राज अभियानातर्फे आम्ही हा म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा आम्ही फराळाचा तसेच दिवाळीच्या साहित्यांचा विविध स्टॉल आम्ही उभे केलेले आहेत, जेणेकरून महिला आपल्या स्वबळावर, स्वकर्तृत्वावर आपल्या घरातूनच घरा घरगुती कार्य कलाकृतीतूनच उभारी घेतील आणि यांच्या पुढच्या भविष्यासाठी आम्ही त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देत आहोत आणि त्यांनी उन्नती करावी आणि पणदूर गावाचं नाव मोठं करावं हीच माझ्याकडनं खूप खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
पणदूर येथील बचत गटांनी केलेली दिवाळी फराळ, मालवणी खाद्यपदार्थ विक्रीसाठी या स्टॉलच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून तळागाळातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
नाविन्यपूर्ण असं आपल्या गावामध्ये काय करता येईल आणि हे करत असताना आम्ही सगळ्यात पहिलं म्हटलं की मॅडम आम्ही एक स्टॉल लावूया. हे स्टॉल लावत असताना सुरुवातीला आम्हाला कमी प्रतिसाद मिळाला, तेव्हा मॅडम पण घाबरत होत्या. पण हे करत असताना आज जर आपण बघितलं इथे तर आमच्या गावात जे वीस बचत गट आहेत त्या वीसही बचत गटाने इथे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि जे आपल्या जो दिवाळीचा फराळ आहे तो फराळ व्यवस्थितपणे तयार करून इथे विक्रीसाठी ठेवलेला आहे. हे हा फराळ करत असताना त्यांनी जे आपल्याला जे कलाकृती जे असतात प्रत्येकाच्या अंगामध्ये त्या नाविन्यपूर्ण असं जर दाखवायला झालं तर आणि अगदी गावातल्या आमच्या खेडेगाव आहे हे पणदुरे आणि खेडेगावामध्ये पोह्यापासून जे काय पोह्यापासून जे पदार्थ किंवा उकडा तांदूळापासून जे होतात म्हणजे जे गावठी पदार्थ याच्यामध्ये जास्त त्यांनी ऍड केलेले आहेत आणि हे सर्व ऍड करून त्यांनी चांगल्या प्रकारे फराळ करून इथे आम्हाला आता सकाळपासून जे आम्ही बघितले.
पंकज मडे, janshakti, SINDHUDURG.